नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पुत्रदा एकादशीबद्दल. पुत्रदा एकादशी म्हणजे काय, पुत्रदा एकादशीचे व्रत का करतात, कसे करतात. पुत्रदा एकादशी नावाप्रमाणेच पुत्रप्राप्ती देणारी एकादशी आहे असे म्हणतात. हिंदू कॅलेंडरनुसार महिन्याच्या दोन्ही पक्षात, कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षात यातला अकरावा दिवस हा एकादशीचा म्हणून साजरा केला जातो. पुत्रदा एकादशी ही वर्षातून दोनदा येते. यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला श्रावण पुत्रदा एकादशी म्हणतात. पुत्रदा एकादशी भगवान श्री विष्णूंना समर्पित असते. येत्या सोळा ऑगस्टला शुक्रवारी पुत्रदा एकादशीचे व्रत आहे. या दिवशी भगवान श्री विष्णूंची पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते असे म्हणतात. श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत पुत्ररत्न प्राप्तीसाठी आणि संततीच्या रक्षणासाठी तसेच त्यांच्या दीर्घायुष्यासाठी केले जाते असे म्हणतात. याशिवाय व्यक्तीला धन, संपत्ती, स्वर्ग, मोक्ष सर्व काही मिळवायचे आहे अशांनी हे व्रत अवश्य करावे. श्रावण पुत्रदा एकादशीला पवित्रोपण एकादशी असेही म्हणतात. पवित्रोपण म्हणजे स्वतःला शुद्ध करणे आणि एकादशी म्हणजे अकरावा दिवस, म्हणून हा दिवस विश्वाचे रक्षण करते भगवान श्री विष्णूंच्या शुद्धीकरणाचा आणि भक्तीचा दिवस मानला जातो. पौराणिक कथेनुसार पुराण काळात महिष्मतीपुरी नावाचा एक शांतिप्रिय, धर्मप्रिय असा राजा होता. त्याला स्वतःचं मूल नव्हतं. मग त्याच्या शुभचिंतकांनी एक लोमेश ऋषीला याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले, मागच्या जन्मी महिष्मतीपुरी राजा हा एक अत्याचारी, निर्दयी असा राजा होता. मागच्या जन्मी याच एकादशी दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोहोचला. तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तिथून हकलून लावले. त्याच्या ह्या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त करायचे असेल तर तुम्हाला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्यांना संतती प्राप्ती होईल. या ऋषीमुनींच्या निर्देशानुसार प्रजेसह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एक गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते.
दशमी तिथीपासून एकादशीचे व्रत पाळावे. उपवासाच्या एक दिवस आधी सात्विक अन्न घ्यावे. एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्नानानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. सूर्यपूजेनंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. विष्णूंसोबत माता महालक्ष्मीची पण पूजा करावी. दोन्ही देवांना केशर मिश्रित दुधाने अभिषेक घालावा. भगवान विष्णूंना तुळस अर्पण करावी. तुळशीची पाने टाकून नैवेद्य दाखवावा. तुळशीशिवाय भगवान विष्णू अन्नग्रहण करत नाहीत. एकादशीला दिवसभर उपवास करावा. अन्न वर्ज्य करावे. फळे, फळांचा रस, दूध यांचे सेवन करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सकाळी स्नान करून भगवान श्री विष्णूंची पूजा करावी. गरजूंना अन्नदान करावे. त्यानंतर स्वतः जेवावे. अशा प्रकारे एकादशीचे व्रत पूर्ण होते. हे व्रत केल्याने भगवान श्री विष्णूंचा कृपाशीर्वाद प्राप्त होतो. एकादशीला भगवान विष्णूंचे स्मरण करून नदी किंवा तलावात दिवे सोडण्याची प्रथा आहे. या दिवशी तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाखालीही दिवा लावला जातो. पिठाचे छोटे छोटे दिवे करून पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर दिवा ठेवून तो नदीत सोडावा. असे हे पुत्रदा एकादशीचे व्रत मनोकामनापूर्तीसाठी सर्वांनी अवश्य करावे. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.